रामानंद नगर येथील नागरिक व प्रवासी बांधवांनी भुयारी मार्ग उभारणीची जोरदार मागणी केली आहे. त्यांच्या मते हा मार्ग उभारल्यास परिसरातील रहिवासी, विद्यार्थी आणि प्रवासी यांना प्रवासात मोठी सुलभता मिळेल. तसेच आपत्कालीन प्रसंगी रुग्णवाहिका व इतर वाहने वेगाने पुढे जाऊ शकतील. याबाबतची मागणी जाणून घेण्यासाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि संबंधित यंत्रणांच्या पदाधिकाऱ्यांनी रामानंद नगर येथे भेटीचे आयोजन केले. या बैठकीत नागरिकांनी आपल्या समस्या आणि गरजा मांडल्या. भुयारी मार्गामुळे दैनंदिन वाहतुकीत येणाऱ्या अडचणी दूर होतील, हे मत त्यांनी स्पष्ट केले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, पुढील तपासण्या आणि नकाशे तयार केल्यानंतर भुयारी पूल उभारणीसाठी आवश्यक तांत्रिक आणि आर्थिक पाठपुरावा तातडीने सुरू केला जाईल. आम्ही संबंधित यंत्रणांशी चर्चा करून लवकरात लवकर पुढील पावले उचलू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. भुयारी मार्गामुळे केवळ वाहतुकीची गती वाढणार नाही, तर परिसरातील विकासाला नवीन गती मिळणार आहे. विद्यार्थी, व्यापारी आणि सामान्य नागरिक सर्वांनी पुढाकाराचे स्वागत केले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.